नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब यादव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथून आहे. माझं हे 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि ह्या 20 गुंठ्यामध्ये मी साधारणपणे 2000 रोपांची लागवड केलेली आहे. 1 नोव्हेंबर 2023 रोजी लागवड झालेला हा सदाबहार पेरूचा वाण आता 17 महिन्याचा पूर्ण झालेला आहे. या 17 महिन्यामध्ये आपण या सदाबहार पेरूच्या बागेतून साधारणपणे 50 टनापर्यंत माल आत्तापर्यंत काढलेला आहे. आपण पाहू शकता, या सदाबहार पेरूचं खास वैशिष्ट्य आहे की हा बारमाही माल देतो आणि बारमाही माल देत असताना या झाडावर खाली हार्वेस्टिंगला माल असतो, वर फोम पिशवी घातलेला माल असतो आणि वरती फुलकळी सेटिंगच्या अवस्थेमध्ये माल असतो. आपण बघू शकता, हा कंटिन्यू रेग्युलॅरिटी ही 3-4 स्टेपमध्ये फळधारणा करण्याची सिस्टीम ही या सदाबहार पेरूमध्ये चालू असते. कोणत्याही प्रकारचा कितीही माल या झाडावर धरला आणि टप्प्याटप्प्याने माल धरला तरी ह्या झाडाचं खास वैशिष्ट्य असे का हा डिप्रेशनमध्ये जात नाही आणि डिप्रेशनमध्ये जात नाही म्हणून याला खरड छाटणी घ्यायची गरज नसते. हा कंटिन्यू माल देत राहतो शेतकऱ्याला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये माल आहे, आपण बघू शकता खाली पूर्णपणे जमिनीवर पसरलेला हा माल आहे. फांद्या वाकून खाली आलेल्या आहे त्याच्या. आपण याची लागवड बांधणी केली होती तारकाठी करून, परंतु आता त्यालाही 6 महिने झाले, त्याच्यामुळं मग बऱ्याचशा त्याच्या दोऱ्या वगैरे तुटलेल्या आहेत आणि पुन्हा बांधकामाचं काम चालू आहे. तर असा हा सदाबहार वाण आपण बघू शकता, खूप मोठी सेटिंग या झाडावर पुन्हा होत आहे. खाली हार्वेस्टिंगला माल आहे, खूप मोठ्या प्रमाणात माल खाली लागलेला आहे आणि मधल्या अवस्थेमध्ये फोम पिशवी टाकलेला माल आहे आणि वरती परत पुन्हा सेटिंग होत असलेला माल आहे, बघू शकता आपण. तर हा 3 ते 4 टप्प्यामध्ये हा माल पकडत राहतो झाडावर आणि शेतकऱ्याला बारमाही उत्पन्न ह्या सदाबहार पेरूपासून मिळत राहतं. कोणत्याही प्रकारची खरड छाटणी घ्यायची गरज ह्या सदाबहार पेरूला नसते. कंटिन्यू शेतकऱ्याला माल देत राहतो आणि कुठंच आज 10 महिने झाले या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे, एकही झाड तुम्हाला या सदाबहार पेरूचं डिप्रेशनमध्ये दिसणार नाही. बघू शकता, वरही मोठ्या प्रमाणामध्ये सेटिंग या झाडावर चालू आहे, कंटिन्यू सेटिंग आहे आणि इतका माल काढूनही कोणत्याही प्रकारचं डिप्रेशन कोणत्याच झाडावर दिसत नाही आपल्याला. खरं तर हा शेतकऱ्याला वरदान आहे, बारमाही उत्पन्न या सदाबहार पेरूमधून शेतकऱ्यांना मिळत राहतं आणि प्रत्येक शेतकऱ्याने या सदाबहार पेरूचीच लागवड केली पाहिजे. आपण ज्यावेळेस या सदाबहार पेरूची रोपं नर्सरी वाल्यांकडे मागतो त्यावेळेस नर्सरीवाल्यांना ह्या सदाबहार पेरूचं पेटर्न किंवा हे सदाबहार पेरूची रोपं त्यांच्याकडे नसतात आणि मग हा तैवान हाच बारमाही चालणारा पेरू आहे आणि सदाबहार हा वेगळा नाही, तैवान हाच बारमाही उत्पन्न देणारा वाण आहे असं सांगून शेतकऱ्यांना तैवान पिंक पेरूची रोपं दिली जातात आणि त्यांना नाविलाजानं मग तो झाड डिप्रेशनमध्ये ज्यावेळेस जातं त्यावेळेला त्यांना खरड छाटणी त्यांची घ्यावं लागते. ही एक हार्वेस्टिंग केली की तैवान पिंकचं झाड डिप्रेशनमध्ये जातं आणि नाविलाजानं त्याला खरड छाटणी घ्यावी लागते. तर हे झाड सदाबहार झाड हे डिप्रेशनमध्ये जात नाही आणि तैवान पिंक आणि सदाबहारमध्ये नेमका हाच फरक आहे. हे झाड डिप्रेशनमध्ये जात नाही आणि याची खरड छाटणी घ्यायची गरज नसते. हे बारमाही कंटिन्यू फळधारणा याच्यावर होत राहते आणि शेतकऱ्याला बारमाही उत्पन्न या सदाबहार पेरूमधून भेटून जातं. धन्यवाद.